Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार, नेर पोलीस स्टेशन. आपण सर्व नेर नागरिकांना आगामी भा- स्वातंत्र्य दिनाच्या आणि पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, सर्व सण हे अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण साजरे करावे ही आमची अपेक्षा आहे. वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी बंदोबस्ताची आपल्याला अपेक्षा आहे त्या त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त पुरवण्यासाठी बसलेलो आहोत किंवा आम्ही आहोत या ठिकाणी. त्याचप्रमाणे कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा भंग करणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. शांततेत आणि सौजन्यतेने जे काही सण आहेत ते आपण साजरे करावे अशी माझी सगळ्यांना आवाहन आहे. धन्यवाद. Thank you.